अरे बाबा, स्वीटी झोपले. समजत नाही मिठू, स्वीटी झोपले. झोपले बाबू, खोटं नाही बोलत आहे. स्वीटी झोपले. आवाज बंद कर. चल मी जाते. हा, मी मिठूला काय आणलंय? मिठूला काय? स्वीटी झोपली काय? स्वीटी झोपले, खोटं नाही मम्मी बोलत. आई, मिठू आंबा खातो. मिठू आंबा खातो तू? मला दे, मला दे, मला दे, मला दे बाबू. टाटा, मी जाते. टाटा, मी जाते. काय काय आणले दाखवतो. मी आली, मी लगेच आली हा, आधीच सांगते, ओरडू नकोस. हा मम्मी येते लगेच, येते लगेच, येते लगेच, येते लगेच येते. टाटा बाबू, टाटा बाबू. इलेक्शन झालं, आता आमचा माल कधी जाणार आहे? सर्व घरात अडचण पडले मालाची. टाटा मिठू. बघूया काय आणलंय. आले बाबू, तू काय करतोस? आमचा बाबू काय करतो? हे मम्माने जांभूळ आणलंय. मी जांभूळ आणले, जांभूळ. बघूया. आले. कसे आहेत काम त्यांच्याकडे चांगले दिसतात आणि घरी आले होते कसे वाटतात. मिठूला देऊया आपण एक, बघूया मिठू खातो काय. माऊ येऊन, जाडू येऊन बसला माझा जाडू, जाडू येऊन बसला. थांबा जाडू, माझा जाडू आलाय. जाडूला दूध द्यायला लागेल आता. काम करून आला असशील तू सकाळपासून. जेवण बनवायचं आहे अजून मला. खालीच बस, ह्याच्यात घे. जाडू आला दूध पियाला. आता मिठूला जांभूळ देते, बघूया मिठू खातो काय. एवढीशी जांभळं 20 रुपयाची घेऊन आले. घे. खाल्लं होतंस काय कधी तू? खाल्लं होतंस काय रे कधी मिठू? मिठू खाल्लं होतंस काय कधी? बघ. आईला तू खातो माझा शाणा आहे. टाटा बाबू. किती? पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, गणपती बाप्पा मोरया. चला बाय बाय टाटा. 20 रुपयाची जांभळं घेऊन आले. बस झाली, जास्त काय आणून फायदा नाही, खराब होतात.